अहमदनगर शहरातील स्वस्तिक नेत्रालय मॅटर्निटी हॉस्पिटलला आग लागल्याची चुकीची माहिती पसरवली जात असल्याचं संबंधित हॉस्पिटलचे डॉक्टर चौधरी यांनी सांगितलंय. अहमदनगर शहरातील सावेडी परिसरातील sai मिडास या व्यावसायिक संकुलातील वरच्या मजल्यावर आग लागली. मात्र या ठिकाणी असणाऱ्या स्वस्तिक नेत्रालय अँड मॅटर्निटी हॉस्पिटलला आग लागल्याची चुकीची अफवा पसरली असून संबंधित आग ही वरच्या मजल्यावर लागली होती आणि त्याचा धूर सर्वत्र पसरला होता. स्वस्तिक नेत्रालय अँड मॅटर्निटी हॉस्पिटलने महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे तसेच इतर सर्व सेफ्टीबाबत पूर्वीपासूनच उपाययोजना केल्यात, अशी माहिती हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रफुल्ल चौधरी यांनी दिली आहे. तर यावेळी हॉस्पिटलचे electrical safety auditor Amit Kulkarni म्हणाले, आग लागल्याची माहिती मिळताच आम्ही स्वस्तिक रुग्णालयातील सर्व इलेक्ट्रिकल्सची पाहणी केली. मात्र कुठल्याही प्रकारची आग येथे लागली नसून हॉस्पिटलच्या वरच्या मजल्यावर लागलेल्या आगीचा धूर खाली हॉस्पिटलमध्ये आला होता, परंतु स्वस्तिक रुग्णालयात कुठल्याही प्रकारची हानी झालेली नाहीये असं त्यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी अमित कुलकर्णी, संचालक पॉवर कॉप. आम्ही एनर्जी ऑडिटर आहोत. इलेक्ट्रिकल सेफ्टी ऑडिट आम्ही करत असतो industrial as well as commercial प्लेसेसचं. आत्ता जे स्वस्तिक रुग्णालयाला मध्ये आम्ही आत्ता इथं आलेलो आहोत. याच्यानंतर आम्ही तुमच्या यांच्या सर्व इलेक्ट्रिकलचे MCB, lights, wiring आम्ही पूर्णतः चेक केलेली आहे. ॲज if नाव यांच्या इथं काहीही प्रॉब्लेम नाही आहे. जे काही धुरामुळे जे काही थोडंफार जे काही डॅमेज म्हणा किंवा एवढाच फक्त तो विषय आहे, पण as far as electricity is concern there is no harm. He premises total safety आहे, सेफ आहे. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर प्रफुल्ल चौधरी, संचालक स्वस्तिक नेत्रालय आणि मॅटर्निटी हॉस्पिटल इथून बोलतो आहे. आम्ही आता सध्या हॉस्पिटलमध्येच आहोत. ह्या व्हिडिओ करण्याचा एकच कारण की सकाळपासून काही व्हिडिओज आणि news व्हायरल होत आहे की स्वस्तिक नेत्रालय मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये आग पसरली आहे किंवा नुकसान झालेलं आहे किंवा काही पेशंट आतमध्ये अडकलेले आहेत. तर हे सगळे र्युमर्स आहेत, अफवा आहेत. असं काही झालेलं नाही. आत्ता पण सध्या आम्ही हॉस्पिटलच्या आतच उभे आहोत. आमचे सगळा स्टाफ, आम्ही सगळं जे काही वर आमच्या बिल्डिंगच्या वरच्या मजल्यावर जे काही आग लागली त्याच्यामुळे जे काही थोडाफार धूर आला होता ते स्वच्छ करतो आहोत. आणि आमची एकच विनंती आहे की अशी अफवा पसरू नका, जेणेकरून चुकीची माहिती बाहेर पडेल. आणि आमच्यावरती विश्वास ठेवून आम्ही चांगलं परीचं काम करतो आहे. आम्ही आश्वासन देतो की तुम्हाला लवकरात लवकर परत पुन्हा नगरकरांना आमची सेवा 3 ते 4 दिवसात जसं या बिल्डिंगचे बाकीची सुरक्षताकडे आम्ही बघून सुरू करूया. तर आमची हे जे काही गैरसोय होते याच्यासाठी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की एक 4-5 दिवसाच्या अवकाशाने आम्ही हॉस्पिटल लवकरच त्याच उत्साहाने आणि चांगली सेवा देण्याचं सुरुवात करूया. अजून मी हे सांगू इच्छितो की जे काही नियमाप्रमाणे अग्निशामक दलाचे जे काही सर्टिफिकेट किंवा फायर एक्सटिंग्विशर किंवा जे काही नॉर्म्सप्रमाणे जे काही गोष्टी लागतात, इलेक्ट्रिकल ऑडिट किंवा जे काही वायरिंगला जे काही गोष्टी सेफ्टी स्टँडर्डप्रमाणे वायरिंग किंवा जे काही गोष्टी नियमात सांगितले गेले आहेत त्याप्रमाणेच आम्ही काम करत आहोत. त्याच्यामुळेच आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. ही आग मुळात वरच्या मजल्याला लागली होती, त्याच्यामुळे जे काही थोडाफार आमच्या इथे धूर आला, त्याच्यामुळे असं गैरसमज होत आहे की हॉस्पिटलमध्येच आग लागलेली आहे, पण तसं अजिबात नाही. आम्ही आत्तासुद्धा आमच्या प्रेमायसेसमध्येच आहोत, सगळे सेफ आहोत, जवळपास 50-100 लोक आतमध्ये आहोत आणि कुठलीही प्रकारची इथे अडचण नाही आहे. पण तरी लोकांची सेफ्टीसाठी, बिल्डिंगची सेफ्टीसाठी आम्ही 5 दिवस कदाचित आमचं काम बंद ठेवू, परत खात्री करू की बिल्डिंगमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नाही आणि इथून पुढे याची खात्री करणार की असं आजूबाजूला पण कुठे घडू नये आणि लोकांमध्ये याचं माहिती पसरवू की जेणेकरून असं कुणासोबत कुठेही आता परत घडू नये.
Bureau report, news today 24, Ahmednagar.